तर शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन एक व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, मी आपला लाडका रघु शिंदे आणि आपण पाहता Raghu Shinde vlog YouTube channel. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण तुम्हाला एक जुन्ना सोलार कंपनीबद्दल थोडक्यात इन्फॉर्मेशन देणार आहे. त्याकरता तुम्ही काय करा, व्हिडिओ कंटिन्यू शेवटपर्यंत बघा. चॅनलवर नवीन असाल चॅनल सबस्क्राईब नक्की करा. तर मित्रांनो, आता आपण बघूत, इथं बघू शकता खंबा जवळच आहे तरी पण पंप बसला आहे, तुम्ही असं म्हणसाल, पण काय अडचण नाही भावांनो. आपल्या नावावर जर कोटेशन जर सिंगल डिपोचं असलं तरच आपल्याला पंपाची अडचण येऊ शकते, अन्यथा आपल्याला पंपाची अडचण येऊ शकत नाही मित्रांनो. तर मित्रांनो, हा बघू शकता जुन्ना सोलार कंपनीचा solarpump आहे आणि हा solarpump बघू शकता की हा सोलार पंपाचा जे कंट्रोलर आहे मित्रांनो, तो जे कंट्रोलर आहे ते बघू शकता एका साईडला असते, एका पर्लिंगला आपण ठेवलेला असते. आणि जरी आपल्याला हा कंट्रोलर मोबाईलवरती चालू बंद करायचा असेल तर आपल्याला हा सिरियल नंबर सांगून आपल्याला बिंदास कॉल करू शकता आपला पंप मोबाईलवर चालू बंद करण्यासाठी. ठीक आहे. तर मित्रांनो, इकडे पाहू शकता की आता आपण वरून 4 पॅनल केलेले आहेत आणि खालून 5 पॅनल केले आहेत. सरासरी आपण काय करतो, वरून 5 पॅनल करतो आणि खालून 4 पॅनल करतो. याचं कारण एक आहे मित्रांनो, जो हा खंबा आहे, जो आपल्याला हा पोल दिसतो ना, तो मधामध्ये येत आहे.
सगळं दाखवतो शेतकऱ्याला, तुम्ही भिजणार भिजत जा.
5 पॅनल जर वरतून लावले तर 5 पॅनल वरतून बसत नसल्यामुळे आपण 5 पॅनल खालून लावलेले आहेत.
शेतकऱ्याला रायाचा लाभ झाला आहे का ना?
ठीक आहे. तर मित्रांनो, बघू शकता हे जुन्ना सोलार कंपनीचे पॅनल आहेत.
शेतकऱ्याला केली, दक्षिणा ठेवलीच नाही.
ही कंपनी मॅन्युफॅक्चरिंग स्वतः करते. ठीक आहे. आणि बघू शकता की आता आपण हा पंप की आपले सर्व शेतकरी मित्र आणि आपल्यासोबत असलेले बर्डे भाऊ आपल्यासोबत आहेत.
तिकडे हे कंपनीला नाही निघत.
आणि ही शेतकरी आहे मित्रांनो, हा जो शेतकरी आहे हा काही काही दिवसापूर्वी इंजनचा वापर करून आपली शेती भिजवण्याचा प्रयत्न करत असे, त्याकरता त्यांनी solarpump घेतलेला आहे. ठीक आहे मित्रांनो, सोलार पंपाची मस्त आपण काय केलेली, कुंकू वगैरे लावून पूजापाती केलेली आहे. ठीक आहे. आणि कास्तकार बघू शकता खिशामधून पैसे काढत आहे पैसे ठेवण्यासाठी. <laughs> ही आपली एक इच्छा, आपली एक सुखुशी आहे भावांनो. जो इन्स्टॉलर आहे त्यासाठी आपण 200-300 रुपये आपण त्याला शूर 100% द्यायला पाहिजे. काय अडचण नाही मित्रांनो, द्या बिंदास, ते पण खुश होतील, आपलं काम पण योग्य होईल आणि आपल्यासाठी कधी पण धावत पळत येतील मित्रांनो. ठीक आहे. तर आता आपण याचं जे पंप आहे मित्रांनो, त्या पंपाचं आपण जे कंट्रोलर आहे ते आपण बघितलं आहे कुठे कुठे कुठं लावतो तर.
लावतो मी आकार लावतो.
ठीक आहे. तर बघू शकता फायनली आपण पंप चालू केलेला आहे आणि पंपाचं हे 5 HPचं प्रेशर बघू शकता.
एक बोट टेकवतो काय ना ते नुसतं बोट टेकवायला इमानदारी.
हा जो पाईप आहे मित्रांनो, ती 2 इंच जे मित्रांनो त्याची जी पाईपाची जी सॉरी जी पाण्याची जी डिलिव्हरी आहे ना, ती 2 इंच आहे.
चालू काय?
चांगल्या प्रकारचा रिझल्ट आहे.
पाणी पिऊ दे रे बाबा.